तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा फिल्मी डायलॉग नाही, तर बुलढाणा जिल्हा परिषदेतील प्रशासकीय दिरंगाईचं हे एक जळजळीत वास्तव आहे. एका महत्त्वाच्या चौकशीसाठी नेमलेली समिती तब्बल वीस महिने उलटूनही आपला अहवाल का देत नाही? हा अहवाल दडपला जातोय की ही केवळ अधिकाऱ्यांची मनमानी आहे? हे प्रकरण उघडकीस आणलंय जागृत मालक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष वहीद गफ्फार खान यांनी. त्यांच्या शंभरहून अधिक तक्रारींवर चौकशी करण्यासाठी आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेनं एका पाच सदस्यीय समितीची स्थापना केली. विशेष म्हणजे या कामाला प्रथम प्राधान्य देण्याचं स्पष्ट निर्देशही देण्यात आले होते. पण या प्रथम प्राधान्याचं झालं काय? वीस महिने उलटले, पण ना चौकशी पुढे सरकली ना अहवाल सादर झाला. श्री शेख रऊफ शेख चिमन यांच्या अध्यक्षतेखाली या समितीनं वरिष्ठांच्या आदेशाला अक्षरशः केराची टोपली दाखवल्याचा थेट आरोप खान यांनी केलाय. आपल्या तक्रारीत खान यांनी केवळ आरोप केलेले नाही, तर त्याला शासन परिपत्रक, नागरी सेवा नियम आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांचा भक्कम कायदेशीर आधारही दिलाय, ज्यानुसार चौकशीत असा अनाठायी विलंब हा न्याय नाकारण्यासारखाच एक गंभीर गुन्हा आहे. आता वहीद खान यांनी थेट मुख्य कार्यकारी अधिकारी आणि विभागीय आयुक्तांकडे धाव घेत चार प्रमुख मागण्या केल्या. एक, दिरंगाईच्या कारणासहित खालसा अहवाल तात्काळ सादर करा. दोन, संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कठोर कारवाई करा. तीन, निष्पक्ष चौकशीसाठी नवीन आणि स्वतंत्र समिती नेमा. आणि चार, नवीन समितीला तीस ते चा पंचेचाळीस दिवसात अहवाल देण्याची कालमर्यादा ठरवून द्या. एका बाजूला प्राधान्य देण्याचा लेखी आदेश आणि दुसऱ्या बाजूला वीस महिन्यांची अक्षम्य दिरंगाई, हा निव्वळ निष्काळजीपणा आहे की यामागे कुणाला तरी वाचवण्याचा डाव आहे? आता प्रशासन या कर्तव्यचुकार अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. सदर समितीतील अधिकारी शेख रऊफ शेख चिमण अध्यक्ष, आर डी खिरोडकर सदस्य, दीपक डी ताले सदस्य, पंकज सोळंके सदस्य, ए पी कस्तुरे सदस्य.